पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पौर्णिमेचे पित्र चंद्रग्रहण असल्यामुळे बऱ्याच जणांना करता आले नसतील, तर त्यांनी ते पंचमी, अष्टमी किंवा अमावस्या म्हणजे ज्या दिवशी एकवीस तारीख आहे पित्र संपणार आहे, तर मग एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे पितृश्राद्ध केलं तरीही चालेल. यंदा तृतीया आणि चतुर्थी या दोन तिथी एकत्र झालेल्या आहेत, त्यामुळे ज्यांच्या घरी तृतीयेला पित्र राहत असतील, ज्यांच्या घरी चतुर्थीला पित्र राहत असतील, तर त्या दोन्हींचे पित्र एकाच दिवशी येणार आहेत. पंचमी तिथीला भरणी श्राद्ध आहे. भरणी श्राद्धाविषयी मी तुम्हाला सांगितलं की एकदा तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारून घ्या, कारण शास्त्र असं मानतं की जोपर्यंत एखाद्या मृत व्यक्तीचं वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीची आपल्याला भरणी करता येत नाही. पण काही जण असेही सांगतात की वर्षश्राद्धाच्या अगोदरसुद्धा आपण भरणी श्राद्ध करू शकतो. त्यासाठीच म्हणते एकदा तुमच्या गुरुजींना विचारून घ्या, ते काय सांगतील त्यानुसार तुम्ही करू शकता. जे शास्त्र मान्य आहे त्यानुसार मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. बघा, पितृपक्ष सुरू झाला की अनेक प्रश्न येतात. जसं की काही जण विचारतात, आमच्या घरी अमुक अमुक व्यक्ती होती आणि ती काही वर्षापूर्वी निघून गेलेली आहे, ती पुन्हा परतलीच नाही. आता ती व्यक्ती आहे की नाही ते पण आम्हाला माहिती नाही. मग अशा व्यक्तीला मृत मानायचं का? आणि ती व्यक्ती समजा मृत आहे असं आपण मानलं तर अशा व्यक्तींचे पित्र नेमके कधी करायचे? त्याचबरोबर बऱ्याच जणांना सांगितलेलं असतं, तुमच्या घराला पितृदोष लागले लागलेला आहे, तुम्हाला काहीतरी त्याची शांती करावा करावी लागेल किंवा मग तुम्हाला काहीतरी विधी करावा लागेल. तर बघा, आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर नुकताच एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. आता सध्या मी तुम्हाला जे काही प्रश्न सांगितले जे तुमचेच असतात कमेंट्समध्ये आलेले, तर मग त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळून जातील. याशिवाय पितृदोष असेल तर अगदी साध्या पद्धतीने आपल्या घरच्या घरी आपल्या पितरांच्या श्राद्ध तिथीला आपण ते उपाय कशा पद्धतीने करू शकतो हे सुद्धा मी त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तेव्हा लवकर जा आणि तो मोठा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. वेळात वेळ काढून हा शॉर्ट व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत नसतील तर कृपया करून आपल्या Delhikar Marathi चॅनलला एकदा सबस्क्राईब केला आहे की नाही ते पहा. सबस्क्राईब केलेला असेल तर साईडला एक बेलचं बटन म्हणजे घंटा दिलेली असते, तर ती सुद्धा तुम्ही दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगत असते. धन्यवाद.